उरक की येते ना, चल येऊ जाऊन.
आणि पण इथे तुला
अक्षरामध्ये गेलं चांगलं असतं.
हम्म.
मला
हम्म तिला नेलती भवानी यायला, हा तुला नेतो इकडं. हा चल उरक. बरोबर नाही अण्णा जाणार आहेत तिकडं. ते आपण हा मग काय लेकीकडे अण्णा जाणार, आपण असं जाऊ खाली.
कुणास जात होते का नाही?
हम्म
खाली कुठं? नदीकडे होय.
आ, खाली इकडं जेजुरील तर
होय, खाली म्हणतोय तेव्हा म्हणलं इकडं नदीकडे.
येऊ देवाचं दर्शन घेऊन. तिला नेलं तिला नेलं तर मी आता भवानी यायला का तुला नाही यायचं, तिला नेऊ.
ने जा,
परत मला तू म्हणशील की आईला नाही नेलं आणि बायकोला सारखं, आता बायको आली की बायकोलाच लागला फिरवायला कारभार नेला.
ने जा दोघं जणी जा, जा दोघं जणी. ताईला राहून दे इथं, तुम्ही दोघं जण जा.
होय ग, होय कारभार
नाही तुम्ही.
कारभार चाललंय तिच्या पोटाच बघायचं, बघून द्या असून द्या.
कवा सुका लागतं कोणास ठाऊक, तर केव्हा बसायची बारी येते.
अगोदर त्यासाठी म्हणलं तुला अगोदर पोटोबा आहे का नाही? होय कारभार.
हम्म.
तोंड कसा कसा का दोघींनी पाडली ती या?
मला येते चक्कर.
हा काय होतंय?
चक्कर आल्यावर होते तुम्हाला काय?
तर पोरीच ताप नाही, पोरगी आपली झोपली तो नाही का? आता आई
स्वरावानी केलं असतं तर अं, काय जिपरी एकीकडे आणि चिपरी इकडे झाली असती.
चिपरीकडे चिकरीकडे असं आहे का?
हं, जिपरी एकीकडे आणि लुगडं एकीकडं.
हा असं म्हण.
हम्म. पण पोरगी शांत आहे देवाच्या दयानं. लेकरू किती शांत आहे, कसं जांभळ्या देत या,
झालं झालं झालं. तिला आपण का नाही तिचं नाव नाव बी ठेवणार आहे साध्या पद्धती बरं काय, बरं काय साध्या पद्धतीत नाव बी ठेवणार आहे आणि तिला चेहरा चेरमुख बी दावायचा आपण.
कसं जांभळ्या देत या. आहा, कोण आहे? आव काय रे बाबी,
काय ग करा बरी
नाही काय.
लागा वाय थोडस तर लागा, थोडं तर
तिनं लई सुख दिलंय
आंघोळ केली नाही
स्माईल.
अजून आंघोळ करायची.
अगं असू दे, चालणार तुमचा सकाळ सकाळ. आता मी बी जाणार आहे हलवीत नाही.
साडेआठ वाजले की फक्त.
आई काय आईचं गॅरंटी मला काय वाटत. आई चल की जाऊन येऊ मग काय.
साडेआठ वाजले हो.
साडेआठ वाजले की
अजून दारामुळे लय उशीर होतोय, चार गायांची दार.
नाही साडेआठ नाही ते वाजले अजून, नाही ते वाजले पावणे आठ,
मग किती वाजले?
हे काय पाडती तिथं?
पावणे आठ टायमिंग आहे. ए सॉरी इकडे. आता तुला
पुरीच्या अंगा पडाल.
तुला तुला उशीर होणार पोरीमुळे आता वाज थोडासा उठलं की परत
हिंगेतच हाय कोणाच पाकच का तशी करते येड्यावानी?
झालं. आजी आजी नातीचं आजी नाती झोपलं सकाळ सकाळ आता.
जा आता शाळेतच जा, शाळेत जा.
सकाळ जाते सकाळ
सकाळ कशाला, आताच जा.
आता सकाळ जाता
का
हे उरक मग तुझं तू होय तुझं उरक, आपण जाऊ मग.
दुधून चहा पिली का? दुधून चहा पिली का ती?
आय काय नाही येत म्हणल्या. होय ग छाया? होय कारभारी,
तिथं काय नाहीच बाया ग- ही व्हायला.
होय कारभारी बोल की.
तुम्ही आल्यापासून
काय कुठं?
येतील उरकून मग येऊ देवाला जाऊन मग काय
हम्म. जायचं जवळ असतं.
हा एसटीन जाऊ
पुरीला घेऊन
मम्मी पप्पाने ते उघडला.
पुरीला घेऊन काय बारक्या पुरीला तिथं हे करतो का काय रे?
मग. तू चल,
जा की पटकन ये लवकर जाऊन.
तू चल.
बघू आता मी जाईल एका दिवशी.
अण्णा काय म्हणलं? होय
नाही बाई, मी नाही विचारलं. खाय आणाय म्हणलं खाय आणलं वय आलं का नाही?
अण्णाला तुला भीती, अण्णाला तुला भीती लागत.
गाडी कुणाची होती?
बाय काका.
हं.
होय अण्णाला एवढी तू भीती, शी मला भीत नाही लागा.
नाही बाय बेत.
आज सकाळ सकाळ तुम्ही तोंड का पाडली मला काय का ना काय लागा हे.
पापा मशीन
कटाळा आलाय मला लय आता कबर
अहो, ही पोरगी बघा आता, माझी पोरगी आहे बघा ही.
मम्मी दी आजी दी आजी दी तू पडाय.
तुम्ही पारुशे आहे. आईला म्हणतोय चला, तर आई बी ना आणि ती बी ना.
मनी मली
आता स्वराला एकटीला कसं न्यायचं? स्वराला न्यायचं म्हणजे सोपं नाही देवाला. म्हणजे काय होईल माहिती का, चुडलं कोण असतं म्हणजे लेडीज चालतं हे का नाही ग?
माझ्या
का नेऊ बाळाला? चिव चिव चल. हाय तुम्हाला चेहरा बी दाखवतो चिवचा. फक्त एक दोन दिवस दमदारा, कारण की थोडं
दोती.
बड्डे बड्डे कधी आहे?
थोडं राहिल्या. बर्थडे लय टायमिंग आहे अजून, पण नाव बी आपण पाडू टाकू हे का नाही ग? हा आपलं श्रावणमध्ये नाव पाडलेलं चांगलं आहे का नाही? तर तिने नाव सुचलं नाही तिला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा मुलीचं नाव काय ठेवावं. तुम्हाला मुलगी बघायची मला माहिती आहे, आतुरत लागलेली ही शंभर टक्के दाखवणार, काळजी करणार का. होय आय,
मामा आई
मग काय?
चेहरा मुख आहे का नाही?
आयो माझी टिकी
काय
कारण की दावलं का नाही त्याला कारण वेगळं होतं.
होते.
आता आली, आता दाखवतो. फक्त दोन दिवस कट काढा तुम्ही, तिचं नाव ठेवतानीच डायरेक्ट तिला दाखवतो. कारभार कारभारी
काय
काय मी पकडतो का?
अगदी कारभारणीवरच गेली बघा मुलगी. कलर का का जीव गेली कलर गोळा गोरा होय हा होय ग?
हे हाताला धर नको.
ए कारभारीन कोणा गेली पोरगी? तुझ्यावर का आजीवर?
तुमचं
माझ्यावर नाही, माझ्या ये. मला वाटतं आजीवरच गेली या. बरं चला, मी बी तू जाऊन दुपार पण माघारी येईल. म्हणजे मी एकटा जायचं म्हटलं तर काय आता पर्याय नाही. माझ्या जोडीला खाया
खाया घेऊन ये येताना वडापाव गरम गरम.
प्रसाद.
परसाद राहू दे ग, वडापाव आण.
हसली बघ ती, ती हसली. लागा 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 अवघड आहे लागा.
तिकडं काय नको. अं,
होय ग वडापाव होय.
नका.
खायचं काय बी आलं ते.
काय काय होतंय? एक एक खाल्लं तर काय होतंय त्याला?
बेसनचं नाही, बेसनचं नाही खायचं तिला.
बेसन त्याला काय होतंय आता? लाया खाते ती बेसन त्याला काय होतंय?
लाय त्यात ही कुठे खाते तो? शेव नाही खाती.
एक खायचा वडापाव,
होय, खाणार का?
एकच खायचं त्याला, आणि ती बी गरम गरम
बरं, तुझ्यासाठी आणतो आहे, जाऊन दे. तुझ्यासाठी आणतो, राहून दे, तिला आणतच नाही काय.
गरम गरम आणायचा तयार केलेला कुळकीत.
नग ग नग, राग आहे जाऊन. स्वरा चल चल चल, मम्मी संकट चल.
ताय नाही खात वडापाव, ताय नाही खात, आपल्यालाच घेऊन ये.
बाळ काय म्हणते? चिव, ए चिव चिव, असू दे. ती काय आता गो- खो नाही चू नाही, तिचा उकार येत नाही आता, आहे का नाही ग? <laughs> बरं, काय बनवती तू?
तुझे पाय टाकावं.
कालून काय बनवणार आहे स्पेशल?
ती काढती आणि पायावर टाका. किती वेळा टाकलं कोणाच्या
मला काय माहित.
स्पेशल कालून काय लगा तुला नाही माहित? होय होय आहे स्पेशल.
करायचं मटण.
होय.
अग जरा तिच्या अंगावर टाक की अगे.
श्रावण महिना संपला की,
हे नको नको नको, तुला तोंड नको टाकू.
श्रावण महिना संपला की आता मटण करायचं रोज, मटण रोज मटण.
रडल ते आता. नाही, श्रावण चांग टायमिंग आहे. परत गणपती. आई आईकडं आईकडं तशी का बघती लागा तू?
अगं चिवकडं बघते मी, ती पुरगी ती चिवला ही करते. मला खाऊ दे बाबा, बाळ ती पडली की नऊ वाजत आली.
हा, काय झालं?
बाळ ती पडली की अजून पडून.
बाबा आले का बघ की, खाया घेऊन आलं का वडावं लागेल की.
तू काय एवढी भीती आहे? मी आहे की.
अरे ग- गाडी वडावं लागती, सोडावं लागतं.
काय म्हणतो बाई?
भीती कशाला
आता मीच ओढतोय रोज गाडी, तू तर असते का जाग्यावर?
आता? भीती समजा आता युवाय जावाय आलं तरी बिल त्याला नवऱ्याला.
नको ग, नको एवढं करू. हसती एक ती बघ की. ती राती राती काय झालं माहितीये का?
मी बोलायचंच काम दुसरं काय येतंय तुम्हाला?
म्या म्हणलं नाव काय ठेवायचं पुरीचं? म्या म्हणलं नंदाबाई म्हणलं की ती हसायची <laughs> आणि छायडे म्हणलं की हसायचे. आईला म्हणलं गल. काय म्हणते तू?
अक्षरा गप्पी, तिला काय करू नको.
ती हिंदळून टाकल पोरगी, असली पोरगी चांगलं धपकं देऊन बांधून टाकाय तिला बीडला.
होय, मग काय ठेवायचं, नंदाबाई ठेवायचं का छायडा ठेवायचं?
काय बी ठेवू.
आमच्या आईचं नंदाबाई नाव आहे आणि बायकोचं छायडा नाव आहे. त्यामुळं एकमेकीला न- तिला म्हणलं नंदाबाई नाव ठेवायचं, ती हसायला लागली तिकडं, आणि हिला म्हणलं छायडा नाव ठेवायचं की हसायला लागली इकडं. म्हणजे दोघीचं कॉम्बिनेशन जुळलं कसं काय? ही म्हणाल
जुळू द्या तुम्हाला नाही खरं काय काम म्हणून तुम्हाला सुचतंय बोलायचं.
निघाली देवाला निघाली.
तिला कामच नाही. कामच करू वाटाना, मट मुट मट मुट करतोय आज नुसतं.
देवाला निघालो.
हो, काय कामच करू वाटा नाही हा.
झालं, जातो भाऊ मी, हलतो आता.
माणसं दिवस बी काम करते पण रातभर बी काम करते.
माणसं ग- ग- ही नाही अजिबात माणसांना.
रात्रभर काय करते ती ग?
झोपूस पण काम करते माणूस दिवसभर नुसतं.
अय, माझा दिवस आज खराब जाऊ नाही. बाय बरं का, इथंच व्हिडिओ थांबवतो. मला देवाला जाऊन येऊन द्या, खरं सांगतो.
गोड बोलून तेवढं माणूस तर
येळकोट येळकोट जय मल्हार. कमेंट सगळ्यांनी टाका, येळकोट येळकोट जय मल्हार. चला.